सर्वप्रथम shiwajinagar मतदारसंघातील सर्व नागरिकांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. माझे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, नेते यांचे ऋण व्यक्त करायचे आहेत, कारण त्यांच्याशिवाय हा विजय शक्य झाला नसता. भूतो ना भविष्य असा ऐतिहासिक 37,600 मतांचं मताधिक्य shiwajinagar मतदारसंघाच्या लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला दिले आणि त्यामुळं मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून shiwajinagar मतदारसंघातील प्रश्न हे तडीस नेल्याशिवाय मी राहणार नाही.
लोकांच्या खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडून.
नक्कीच अपेक्षा आहे, त्यांची जबाबदारी पण मला जाणवते, कारण तेवढं स्नेह, तेवढं प्रेम जनतेने त्यांच्या मतपेटीतनं मला दाखवून दिलं आणि मला पूर्ण विश्वास आहे. 5 वर्षाचा अनुभव मला आमदार म्हणून काम करताना आला आहे. आता महायुती सरकारचं भक्कम पाठबळ हे माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे shiwajinagar मतदारसंघातील सर्व लोकांच्या अपेक्षा ह्या पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही.
प्रचार रॅलीमध्ये जेवढी गर्दी होती, उलट विजय उत्सवामध्ये त्यापेक्षा अधिक लाखो पटीने गर्दी आहे.
नाही, आणि तुम्ही आता महिनाभर तुम्ही रोज फॉलोच करत होता, तुमच्याकडनं जे इनपुट येत होते तेच शेवटी खरे ठरले आणि त्यामुळं मला त्यात कुठलीच शंका नाही की जेवढी प्रचार यात्रा जोरात चालायची तेवढी ही विजयाची जी रॅली आहे ती जोरात होणारच. पण आम्ही सगळेजण आता इथून पुढे उद्यापासनं जनतेच्या सेवेस उपस्थित आहोत आणि जनतेचे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज तुम्हाला खूप जनतेचा म्हणजे जनतेने तुम्हाला घेरलं होतं, कोणीच तुम्हाला भेटल्याशिवाय किंवा हस्त केल्याशिवाय सोडत नव्हते, याचं रहस्य काय आहे?
नाही, नक्कीच मला असं वाटतं की जे आदर आहे, प्रेम आहे एकमेकांसाठी, आम्ही जे मिळून लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यामुळे एवढी लोकं आज इथं जमलेली आहेत आणि त्यांच्यासुद्धा ज्या आशा अपेक्षा आहेत सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व नेत्यांच्या, पक्षाच्या ज्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायची पूर्ण जबाबदारी ही माझ्यावरती आहे आणि ती मी पूर्णपणे निभावेल असा मला विश्वास आहे.
दादा, तुम्हाला असं वाटतं का की जनतेशी तुम्ही जे पर्सनली कॉन्टॅक्ट साधला नागरिकांमध्ये, तर त्याचा काही म्हणजे?
नक्कीच मला असं वाटतं की जे काही पर्सनल टच शेवटी मॅटर खूप करतो. गेल्या 5 वर्षामध्ये मी वैयक्तिक प्रवास केला, त्याच्यानंतर विकास निधी लावलं, त्याच्यानंतर कामं झाली, एक इमेज चांगलं ठेवलं आणि शेवटी महायुती आणि जे काही सरकारची योजना होता त्याची जी अंमलबजावणी झाली त्याच्याने अजून लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे हा विजय शक्य झाला.
भूतो न भविष्य महाराष्ट्राला जे यश मिळालं त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की जनतेने योग्य निर्णय घेतला आहे आणि महाराष्ट्र हा प्रगतिशील महाराष्ट्र फक्त महायुतीच्या सरकारच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो आणि ते पुढचं 5 वर्ष आता महाराष्ट्राची जनता पाहणार आहे.
धन्यवाद.